अध्याय सहावा. सहेतुक रेवा नाम महत्व व मयूरकल्पवर्णन. ओम नमो नर्मदाये, ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, हे नृपश्रेष्ठ, पुन्हा तृतीय युगाचा अंत झाल्यावर भगवान नीललोहित श्री शिवशंभूंनी द्वादश सूर्यरूप शरीर धारण केले. सप्तद्वीप समुद्रापर्यंत शैलवन काननासहित संपूर्ण पृथ्वीमंडल कालरूपी श्री महेश्वरांनी दग्ध केले. श्री महेश्वरांनी दग्ध केले. त्यानंतर महामेघ होऊन जलात ते बुडवले. कृष्णवर्ण झालेल्या या संपूर्ण जगाला विद्युत तसेच इंद्रायुधाने अंकित पृथ्वीला त्या एकार्णवात बुडवून मायाद्वारा त्या विमल जलात जगाचा संहार करून स्वतः कृष्णवर्ण श्री विष्णू होऊन योगनिद्रेत स्थिर झाले. त्यानंतर मी त्या घोर अंधकारमय प्रलयजलात वायुरूपी श्री महेश्वराच्या स्वरूपात 1000 दिव्य वर्षापर्यंत भ्रमण करीत राहिलो. ज्याने हे गहन दृश्य निर्माण केले त्या देवदेवेश्वराचे ओमपूर्वक ध्यान करत हे राजेंद्र, त्या विमल जलात मी स्थिर राहिलो. सर्व स्थावर जंगम नष्ट झाल्यावर त्या घोर महार्णवात एकाएकी सुवर्णपत्रवाल्या मयुराला पाहिले, जो आकर्षक चंद्रबिंबाने युक्त होता, सुंदर नेत्र असलेला नीलकंठ होता. त्यानंतर तो मयूर त्या महार्णवात मोठ्या आवाजात विक्षोभ करत तीन शिखरांचा शिखंडी त्रिलोक्याचा रक्षक असा महानुभाव भ्रमण करू लागला. श्री शिवशंभूनेच मयूररूप अर्थात श्री रुद्र स्वरूपात त्या विक्षुब्ध महार्णवात भ्रमण करणाऱ्या महावेगवान श्रेष्ठ सरितेला पाहिले. लाटांच्या जाळ्यात भ्रमण करणाऱ्या तिला अचानक पाहून मयूररूपी श्री महादेवांनी विचारले, तू कोण आहेस? हे शाश्वत शरीररूपिणी, या महाप्रलयातही तुझा क्षय झाला नाही. समस्त सुर सुरगण नष्ट झाल्यावर तसेच सर्व सरोवर सरिता व सागरही विलीन झाल्यावर हे कमलनयनी, तू कोण भ्रमण करत आहेस? कुठे जात आहेस आणि तुझा क्षय का झाला नाही? श्री नर्मदा उत्तरली, हे देवेश, आपल्या कृपेने मला मृत्यू आला नाही. हे देव, रात्र व्यतीत झाली. आपण पुन्हा विश्वाचे सृजन करावे असे सांगितल्यावर श्री महादेवाने आपले पंख पंजर फडफडवले. त्यावेळी त्यातूनच त्यांनी पंखातून बाहेर पडून देवदैत्यराज प्रगट झाले. त्यांच्यात ही श्री नर्मदा सरिता पुन्हा भ्रमण करत राहिली. त्यानंतर हे भरतश्रेष्ठ, एक अन्य महापर्वत दिसला.
जो अतिविस्तीर्ण तीन शिखरांनी युक्त बैल शृंगा समान होता तो त्रिकूट नावाने विख्यात व सर्व रत्नांनी विभूषित होता. त्या त्रिकुटाला भिजवत ती भूतलावर आली म्हणून त्रिकुटी नावाने प्रख्यात झाली. पितरांना तारणारी परा म्हणून प्रसिद्ध पावली. त्यानंतर द्वितीय शिखरावरून गंगा धरणी तलावर विस्तीर्ण झाली. त्यावेळी त्रिकुटाचा तिसरा शृंग सात खंडात विभक्त झाला. तेच जंबूद्वीपात सात कुल पर्वत झाले. चंद्र नक्षत्रासहित ग्रह, ग्राम, नदी, नद, अंडज, स्वेदज, उद्भिज आणि जरायुज प्राणी प्रगट झाले. अशा प्रकारे हे सर्व जग त्या मयुरापासून प्रगट झाले. हे नरशार्दूल, समस्त श्री महादेवाचेच हे प्रगट रूप झाले. यानंतर त्या नद्या व समुद्राचे अलग अलग विभाग करून देवदेवेश्वराने श्री नर्मदाला दक्षिण दिशेस प्रयाण करण्यास सांगितले. या प्रकारे ती महापातकनाशिनी दक्षिण गंगा प्रसिद्ध झाली. जशी उत्तर दिशेस गंगा पवित्र आहे त्या प्रकारे तू दक्षिणेस आहे. अशी महापवित्र गंगा माझ्या मस्तकातून उत्पन्न झाली. त्याच प्रभावाने युक्त हे महाभाग्यशालिनी निःसंशय तूही आहेस. तसेच हे सुव्रते, मी माझ्या एकांशाने सदा तुझ्याबरोबर राहीन. महापातकासाठी तू औषधीरूप सिद्ध होशील. असे श्री महादेवांनी सांगितल्यावर ती शीघ्र गतीवाली महापातकनाशिनी श्री नर्मदा दक्षिण दिशेस निघून गेली. वृक्षशैल प्राप्त झाल्यावर चंद्रमौळी श्री शिव शंभूच्या अनुग्रहाने महावेगवान जलप्रवाहाने श्री महादेव प्रेरित अग्रभागातून काही जलबिंदू पडल्यामुळे श्री शिवशंभूच्या अनुग्रहाने महावेगवान जलप्रवाहाने श्री महादेव प्रेरित जलमय उन्मत्त श्री नर्मदा ही महपती श्री महादेवाद्वारा महती नावाने प्रसिद्ध झाली. तपस्या करताना त्या श्री महादेवाच्या त्रिशूळाच्या अग्रभागातून काही जलबिंदू पडल्यामुळे ती शोण नावाने प्रसिद्ध झाली. ते 17 बिंदू गणले जात. त्या सर्वात श्री रुद्रदेहातून निघणारी व श्री महादेवांकडून वरदान प्राप्त झाल्यामुळे सर्व नद्यांमध्ये श्री नर्मदा अत्यंत पुण्यशील आहे. श्री शंकराच्या अनुग्रहामुळे महापातकनाशिनी ती देवी त्या घोर महार्णवात दिसू लागली. अशी स्पष्ट स्वरूप महाकाय असल्यामुळे महती म्हणून संबोधली जाते. मेघमंडलासम दिग्गजाद्वारा क्षोभ प्राप्त केल्यामुळे कलुषत्व वहन करताना सरस झाली म्हणून सुरसा म्हटली जाते. सर्व लोकांना अभय प्रदान करणारी तसेच संसार सागरात बुडणाऱ्यावर कृपा करणारी कृपा नावाने ज्ञात आहे. प्राचीन पुण्यमय कृतयुगात दिव्य मंदार वृक्षांनी अलंकृत कल्पवृक्षांनी व्याप्त फुललेल्या रोहित वृक्षांनी घेरलेली मंद गतीने वाहणारी मंदाकिनी घोषित झाली. महार्णवाच्या प्रलय जलाला भेदून इहलोकात शीघ्र आली म्हणून सिद्ध व देवतांना पूजित अशी ती महार्णवा वर्णिली जाते. विविध कमळांनी युक्त आणि वृक्ष पर्वतावरील हत्तीने व्याप्त विपुल पर्वतांना भेदून महासागराकडे धाव घेणारी, सर्व दिशात उंच आवाजात भ्रमण करणारी, जिथे तिथे भूमीला स्नान घालत विराजमान असते म्हणून तिला रेवा म्हणतात. जिथे तिथे भूमीला स्नान घालत विराजमान असते म्हणून तिला रेवा म्हणतात. पत्नी पुत्रादींनी अत्यंत दुःखी शापांनी घेरलेल्या मनुष्याला पापरहित करणारी अशी ती विपापा नावाने ओळखली जाते. मलमूत्र, धूळ, रक्त आदी घाणीने युक्त शरीररूपी पाशांनी बद्ध व्यक्तींना संसार सागरात तारणारी आणि पाशमुक्त करणारी असल्यामुळे विपाशा नावाने जाणतात. श्री नर्मदा निर्मल जलवाली, सुंदर चंद्रमुखी तसेच महाघोर अंधकारातून महाप्रभेसारखी असल्यामुळे हे नृपश्रेष्ठा, विद्वानांनी हिला विमला संबोधले आहे. चंद्रकिरणासम आणि सूर्यरश्मीसम प्रभावशाली असताना अर्थात विश्वाला प्रसन्न करत वाहणारी ही गर्भा नावाने प्रसिद्ध झाली. हे भारत, लोकांचे केवळ दर्शनानेही रंजन करत असल्यामुळे धात्वर्थक रंजना नाव सार्थक झाले. हे राज्यश्रेष्ठ, तृण, वेल, झुडप आदी तसेच प्राणी, पक्षी यांचाही उद्धार करून स्वर्गात नेणारी असल्यामुळे हिला वालुवाहिनी ही किंवा वायुवाहिनी म्हणतात. या प्रकारे जो या नावांना आणि विशेषतः यांच्या उत्पत्तीला जाणतो तो पापमुक्त होऊन निसंशय श्री रुद्रलोकात जातो. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील सहेतुक रेवानाम महत्त्व व मयूरकल्प वर्णन नामक सहावा अध्याय पूर्ण झाला. नामक सहावा अध्याय हा संपूर्ण झाला. झालेला अध्याय श्री नर्मदा चरणी अर्पण. श्रीराम समर्थ. नर्मदे हर.